नारायण राणेंच्या फालतू इशाऱ्यांना आम्ही केराची टोपली दाखवतो. मोदींच्या मंत्रिमंडळात मंत्री होऊनसुद्धा राणेंनी दाखवून दिलं की एकेकाळच्या चेंबूरच्या नाक्यावरील नाऱ्या आजही जिवंत आहे, असा खोचक टोला खासदार विनायक राऊत यांनी लगावला. कणकवलीत पत्रकारांशी ते बोलत होते. पहा काय म्हणालेत खासदार विनायक राऊत.
महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून तुम्ही प्रचारात जोर धरलेला असतानाच एकीकडे प्रतिस्पर्धी महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांच्याकडून सातत्याने तुमच्यावर आरोप केले जात आहेत आणि त्याचबरोबर राणेंनी प्रामुख्याने दोन आरोप केले. त्यामध्ये पहिला आरोप असा होता की ज्या उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करताना जे शब्द वापरले त्यावर राणेंनी असा इशारा दिलाय उद्धव ठाकरेंना की Sindhudurg त येताय, इथे येऊन फडणवीसांवर बोलून दाखवा, माघारी कसे जाता ते पाहतो. या राणेंच्या इशाऱ्यावर तुमचं काय मत आहे?
नारायण राणेंच्या या असल्या फालतू इशाऱ्याला आम्ही कचऱ्याची टोपली दाखवतो. पण एक मात्र नारायण राणेंनी दाखवून दिलं की अद्यापही म्हणजे मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री होऊन सुद्धा एकेवेळच्या चेंबूरच्या नाक्यावरचा नाऱ्या आजही जिवंत आहे. ती दहशत, ती दादागिरीची भाषा या Sindhudurg आणि कोकणच्या भूमीमध्ये वापरण्याचं काम जे करतायत त्यांना हे कोकणवासी रस्ता दाखवतील. आमच्या पक्षप्रमुखांना रस्ता रोखण्याची अवलाद आज तरी जन्माला आलेली नाही आणि आली तरी ती त्यांना कुठलीही जागा दाखवायची ही ताकद आमच्या शिवसैनिकांमध्ये आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.